पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
डिसेंबर महिना जवळपास संपला आहे. डिसेंबर महिन्यात अनेक महत्त्वाची कामे करण्याची शेवटची तारीख आहे. त्यातील एक काम म्हणजेच लाडकी बहीण योजनेची KYC. Ladki Bahin योजनेत KYC करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत शेवटची तारीख आहे. दरम्यान अजूनही अनेक लाडक्या बहिणींनी KYC केली नाही, त्यामुळे आता मुदतवाढ मिळणार का असा प्रश्न विचारला जातोय. डिसेंबर महिना जवळपास संपला आहे. डिसेंबर महिन्यात अनेक महत्त्वाची कामे करण्याची शेवटची तारीख आहे. त्यातीलच एक काम म्हणजेच लाडकी बहीण योजनेची KYC. Ladki Bahin योजनेत KYC करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत शेवटची तारीख आहे. दरम्यान अजूनही अनेक लाडक्या बहिणींनी KYC केली नाहीये, त्यामुळे आता मुदतवाढ मिळणार का असा प्रश्न विचारला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेतील 45 लाख महिलांनी अजूनही KYC केलेली नाहीये, त्यामुळे त्यांना 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ मिळणार आहे. याबाबत लवकरच अधिकृतपणे घोषणा केली जाईल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अजूनही 35% लाभार्थ्यांची KYC करायची बाकी आहे. KYCसाठी 2 महिन्यांची मुदत आहे. पुढे लाभार्थ्यांना अजून मुदतवाढ मिळेल, तर लाभार्थी महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्रितच वितरित केला जाऊ शकतो, असं किरण जाधव, सोलापूरचे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी सकाळ माध्यमाला माहिती दिली आहे. त्यानुसार आता KYCसाठीच्या मुदतवाढीची लवकरच घोषणा केली जाईल. याचबरोबर ज्या महिलांचे पती, वडील हयात नाहीत अशा महिलांची माहिती जमा केली जाणार आहे, जेणेकरून त्यांची KYC पूर्ण होईल. लाडकी बहीण योजनेत KYCसाठी फक्त महिलाच नव्हे तर त्यांचे पती आणि वडिलांची KYC केली जात आहे, जेणेकरून त्यांच्या उत्पन्नाची माहिती समजेल. यामुळे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांचा लाभ बंद होईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.